26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
पाटपन्हाळा येथे विविध विकास कामाचा शुभारंभ, कार्यसम्राट आमदार प्रकाश आबिटकर यांची उपस्थिती. पाटपन्हाळा येथे 4.6 कोटीच्या विविध विकास कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाला. मुख्यमंत्री ग्राम सडक रस्ता 2 कोटी 40 लाख, नळपाणी पुरवठा योजना 1 कोटी 6 लाख, आमदार फंड 20 लाख, सामाजिक सभागृह 15 लाख, सुशोभीकरण 7 लाख, सामाजिक सभागृह 7 लाख, अंगणवाडी इमारत 11 लाख आदी कामांचा समावेश असून या विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला.
पाटपन्हाळा ते फेजिवडी रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत प्रस्तावित करून त्यासाठी निधी मंजूर करण्यात येईल. गावातील धनगर बांधवांचे वनहक्क दाव्याचीही प्रलंबित प्रकरणे मार्गी लावण्यात येतील. पाटपन्हाळा येथील केटीवेअरची साईट आहे, याबाबत जलसंधारण विभागामार्फत सर्वेक्षण करण्यात येईल. त्याचीही सुरुवात पुढील काळामध्ये करण्यात येईल, जेणेकरून येथील जिरायती क्षेत्र ओलिताखाली येण्यास मदत होणार आहे. यावेळी गोकुळ संचालक अभिजित तायशेट्टे, वन परिक्षेत्रपाल विशाल पाटील, सरपंच संपदा पाटील, उपसरपंच यशवंत कांबळे, विलास डवर, रेश्मा पाटील, सीमा पाटील, संदीप बोडके, सुप्रिया पाटील, बाबुराव पाटील, अशोक कांबळे, बंडा पाटील, शांताराम पाटील, तानाजीराव चौगले, मोहन पाटील, शिवाजीराव चौगले, सुहास निंबाळकर, दीपक शेट्टी, विश्वास राऊत, संतोष पाटील, लक्ष्मण गिरी, संतोष पाटील, सुरेश पाटील आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.